सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा महिलांच्या सन्मानासाठी आणि एकतेच्या भावनेनं शिखर स्वामिनी बहुद्देशी महिला संस्थेच्या वतीनं हद्दी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आलेला होता या सोहळ्याला महिलांचा भरघोस असा प्रतिसाद लाभला उपस्थित मान्यवरांनी महिला सक्षमीकरण आत्मविकास आणि सकारात्मक जीवनशैली या विषयांवर प्रेरणादायी असे मार्गदर्शन केले हा समारंभ माजी नगरसेविका आणि माजी शिक्षण सभापती संगीता हेमंत गायकवाड यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेला होता कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ता डॉक्टर वृष्णित सौदागर यांनी मनसंवादनाच्या माध्यमातून महिलांनी सकारात्मक जीवनशैली कशा पद्धतीनं अंगीकारावी यावर प्रभावी मार्गदर्शन केले त्यांच्या संवादनं महिलांना आत्मविश्वास आणि नवचैतन्य प्राप्त झाले दरम्यान या सोहळ्याच्या आयोजिका संगीता हेमंत गायकवाड त्याचबरोबर डॉक्टर ऋष्नीत सौदागर यांनी या कार्यक्रमाविषयीचे आपले मनोगत व्यक्त केले ज्यांना मी इथे आमंत्रित केलेलं आहे असे डॉक्टर ऋषिनीत सौदागर आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या महिला भगिनींनो आपण हळदी गुंकू साजरा करतो ही प्रथा कशी पडली ही तुम्हाला कदाचित माहिती नसेल काही जणांना माहितीही असेल की ही जी प्रथा आहे हे पौष महिन्यामध्येच आपण हळदी गुंकू का करतो तर पौष महिन्यामध्ये शेतीची सगळी कामं आवरलेली असायची पूर्वी महिलांनाही खूप कामं असायची आणि त्यांना कुठे एकमेकींना भेटायला सुद्धा वेळ नसायचा बोलायलाही वेळ नसायचा आणि त्याच्यामुळेच पौष महिन्यात शेतातली कामं आवरली की महिला असा सण समारंभ साजरा करायच्या त्यानिमित्ताने त्या एकत्र यायच्या विचारांची देवाणघेवण करायच्या आणि तितकाच एकमेकींमध्ये मिसळून जो आनंदाचं वाण त्या लुटायच्या आता तर विषयच राहिला नाही आता तर स्त्री ही घराच्या बाहेर पडलेली आहे किती पार्टी असेल ट्रीप असेल बरेच कारणांनी स्त्री ही घराबाहेर पडत असते आणि आपण आजही तो सण समारंभ जो आहे तो प्रथा म्हणून नाही पण आनंदाने अगदी साजरा करत असतो आणि मला असं वाटतं की फक्त यायचं आणि हळदी कुंकू घेऊन जायचं हे मला काही पटत नव्हतं आणि मी प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असते कधी तुम्हाला आनंदाने नाचत गात हळदी कुंकू देत असते बऱ्याच वेळेस आपण गाण्यांचे प्रोग्रामसुद्धा इथे ठेवलेले थे आहेत आणि ह्या वेळेस असं ठरवलं की ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच महिलांना मानसिक तणाव खूप असतो आम्हीसुद्धा त्यातून जात असतो कारण कामं भरपूर असतात कामाचा कामा व्याप असतो आणि ह्यामधून आपल्याला आपल्या मना मनाला मनशांती कशी मिळेल किंवा आपण शारीरिक आजार जे झालेले असतात त्याचा उपचार आपण नेहमीच करतो पण मनाच्या आजाराचं काय मनाच्या आजाराविषयी आपण कधीच विचार करत नाही आणि त्याच्यावर कधीच उपचार घेत नाही तर मला असं वाटतं की आज सर आलेले आहेत आणि तुमच्या सगळ्या मनातल्या प्रश्नांना आज खूप चांगली उत्तर मिळणार आहे आणि नक्कीच तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्हाला शांत झोप नक्कीच लागेल तुम्ही मला हा रिप्लाय नक्कीच कराल की ताई खरोखरच आम्हाला अगदी मन शांती मिळाली आमच्या मनाचं समाधान झालं आणि त्यासाठीच आज सरांना इथे बोलवलं आहे आणि तुम्ही सगळेजण आले तुमचं सगळ्यांचं खूप खूप मी डॉक्टर निष्णेत प्रभाविला साहेबांग फिलोहोमोपॅथिक सायंक्रिस्ट मला प्रचंड आनंद वाटतो आहे की संगीता गायकवाडका व त्यांची जी संस्था आहे शेखर स्वामिनी बहुद्देशीय महिला संस्था त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि विषय पण छान आहे किरण संवाद आपुलकीचा मन करणे सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती काही ना काही ताण तणावरचाच आहे आणि त्याला एकच प्रश्न पडला आहे की ह्या ताण मुक्ती कशी मिळेल शांती कशी मिळेल आणि खास करून आपली जी महिला आहे जी गृहिणी आहे ती सर्व बाजूनेत्र आहे कारण की तिला घराची होम मिनिस्टर आपण म्हणतो की होम मिनिस्टर म्हणजे सर्व डिपार्टमेंट असतात आणि अशा या महिलेला आपण प्रसन्न कसं ठेवता येईल आनंदित कसं ठेवता येईल तिला प्रफुल्लित कसं ठेवता येईल तिला रोजच्या जीवन दैनंदिनी जीवनामधला ताणतणाव कसा कमी येईल ह्या उद्देशाने आम्ही हे एक मार्गदर्शनपर सत्र आयोजित केलेलं आहे तर आणि त्याला उदंड प्रतिसाद पण आहे सर ताई म्हणाल्या की आधीच्या काळामध्ये महिला एकत्र यायच्या हाजी जी हे तेव्हा त्यांचं मन एकमेकांशी मुक्त मु मन मोकळं करता यावं काही का निमित्त त्यांना आपल्या एक संवाद साधता यायचा आणि असा संवाद जर आपुलतीचा झाला तर दिवसभरातला तो क्षीण असतो तो नक्कीच मोकळा होतो म्हणून मी या पूर्ण कार्यक्रमाच्या कार्यक्रम आयोजित गया केल्याबद्दल सगळीचा काही गायकवाड व पूर्ण त्यांच्या ज्या आ, महिला आहे जो महिला वर्ग आहे खूप खूप आभार करतो येणाऱ्या काळाची गरज समजून त्यांनी हा जो जे सत्र ठेवलं आहे ते खूप खूप वंदनीय आहे आणि असेच कार्यक्रम पुढे त्यांच्या हातून व्हावे की मी त्यांना विनंती पण करतो धन्यवाद या कार्यक्रमाकरता मिसेस एशिया पॅसिफिक नंदिनी राजपूत गवांदे वनिला वृष्णीत सौदागर दीप्तीताई राजाभाऊ वाजे तसेच शिखर स्वामिनी बहुउद्देश संस्था महिला संस्था संस्थापक अध्यक्षा संगीता हेमंत गायकवाड यांची उपस्थिती होती त्याचबरोबर स्मिता मुंडे मीना पाटील सीमा ललवानी कांचन चव्हाण सुजाता गोजरे अनुसया गवळी सुजाता गवांदे दिप्ती करडेल विद्या सोनार निशा निरगुडे विजया रेंगे आरती अहिरे रचना चिंतवाल स्मिता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर महिलांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली शिवजन्म समितीचे पदाधिकारी योगेश लक्ष्मण गाडेकर सुनील सोनवणे राहुल लवटे विशाल सातबाई प्रशांत कळमकर अभय खालकर यांनीही आपली उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा समारंभ यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून महिलांनी एकता स्नेहभावना आणि सक्षमीकरणाचा संदेश दिला सनी काळे नाशिक न्यूज नाशिक रोड